नमस्कार मंडळी, मी अमित परब. माझा Property in Ratnagiri हा यूट्यूब चॅनल न विसरता सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करून रेग्युलर प्रॉपर्टीचे अपडेट मिळवा. तर मंडळी, पूर्ण भरोशाने तुम्ही माझ्याकडून जागा विकत घेऊ शकता. तसेच पारदर्शक व्यवहार या ठिकाणी तुम्हाला करून दिला जाईल. कोणतीही प्रॉपर्टी असेल, शेतजमीन असेल किंवा सी व्ह्यू जागा असेल किंवा आंबा बागायत शेती केलेला प्लॉट असेल, काजू बागायत शेती केलेला प्लॉट असेल, अगदी विश्वासाने पूर्ण व्यवहार करून दिला जाईल. तर मंडळी, आज आपण आलो आहे पूर्ण वाडी वस्तीमध्ये, गाव वस्तीमध्ये असलेली जागा आहे. लाईट, पाणी, रोड या तिन्ही व्यवस्था उपलब्ध असलेली जागा आहे. या ठिकाणी तुम्ही ही जागा बघू शकता. पूर्ण सपाट प्लॉट आहे, डांबरी रोडला टचमध्ये आहे. प्लॉटमध्ये कुठेही बोरवेल खोदल्यास तुम्हाला या ठिकाणी पाणी मिळू शकतं. लाईटसाठी बाजूलाच लाईटचे पोल आलेले आहेत, तिथून लाईट कनेक्शन तुम्ही घेऊ शकता. वाडी वस्तीला म्हणजे आपल्या प्लॉटला लागूनच एक फार्म हाऊस आहे, त्या फार्म हाऊसला लागूनच आपला प्लॉट आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी तुम्ही एखादं छोटं फार्म हाऊस बांधून, 7 गुंठ्यामध्ये एखादं फार्म हाऊस बांधून तुम्ही नक्कीच राहू शकता. वाडी वस्तीमध्ये आहे, त्याच्यामुळे कुटुंबासोबत, आपल्या फॅमिलीसोबत या ठिकाणी घर बांधून राहू शकता आपण. आणि गाव वस्तीमध्ये आणि शांत हवामानामध्ये शांततेचं ठिकाण असलेलं, म्हणजे एकदम पूर्ण आजूबाजूचा परिसर असा बघितला तर पूर्ण निसर्गमय आणि शांत वातावरण या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं. अशी ही जागा आहे, लोकवस्तीमध्ये आहे. आपल्या प्लॉटच्या पाठीमागच्या साईडहून एक छोटीशी नदी, वाहती नदी जाते, ती पावसाळी वाहते. आता सध्या त्या नदीला पाणी नाही, पण नदीच्या बाजूला असल्यामुळे या ठिकाणी तुम्हाला थोडंफार पाणी, म्हणजे पाण्यासाठी तुम्ही जी बोरवेल खोदाल त्याला नक्कीच पाणी या ठिकाणी मिळणार आहे. तसेच ग्रामपंचायतीचं नळपाणी योजनेचं पाणीसुद्धा तुम्हाला या ठिकाणी मिळू शकतं. तर मंडळी, ही मुख्य जागा बिनशेतीची, म्हणजे बिनशेती प्लॉट आहे. खरेदीसाठी कोणतीही अडचण नाही आहे. आपल्या प्लॉटपासून मुख्य बाजारपेठ 2 किलोमीटरच्या अंतरावर मुख्य बाजारपेठ, म्हणजे जी मोठी बाजारपेठ आहे ती आहे. तसेच किराणा मालाचं दुकान असेल, पिठाची गिरण असेल किंवा स्कूल आणि कॉलेज आपल्या प्लॉटपासून जवळपास म्हणजे एक 500 मीटरच्या अंतरावर किराणा मालाचं दुकान वगैरे आपल्याला या ठिकाणी अवेलेबल आहे. तसेच auto rickshaw, share auto rickshaw आपल्या प्लॉटच्या फक्त एक 100 मीटरच्या अंतरावर auto rickshaw, share auto rickshaw तुम्हाला या ठिकाणी मिळू शकतात. तसेच तुमची स्वतःची गाडी असेल तर नक्कीच तुम्ही प्लॉटपर्यंत पोहोचू शकता. तसेच प्लॉटपासून मुख्य बाजारपेठ ही जवळपास असल्याने त्या ठिकाणी तुम्हाला दवाखाना असेल किंवा स्कूल, कॉलेजेस सगळं जवळपास या ठिकाणी अवेलेबल आहे.
तर नक्कीच मंडळी, तुमच्या स्वप्नातील एखादं कोकणी कौलारू घर बांधायचं असेल किंवा एखादा बंगलोज बांधायचा असेल तर नक्कीच ही जागा योग्य आहे. तर मंडळी, बिनशेती प्लॉट आहे, खरेदीसाठी कोणतीही अडचण नाही आहे. सिंगल टायटल रिसेल प्लॉट आहे आणि बिनशेती असल्यामुळं या ठिकाणी खरेदी करण्यास काही अडचण नाही आहे. प्लॉटमध्ये हापूस आंब्याची झाडं आहेत, तसेच आंब्याची रायवळी आंब्याची झाडं आहेत. 2 ते 3 रायवळी आंब्याची झाडं आहेत. म्हणजे या ठिकाणी आता रायवली आंब्याला आंबे लागलेले आहेत. हापूस आंब्याची झाडं कुठे कुठे लागलेली आहेत. अशा प्रकारची जागा पूर्ण वाडी वस्तीमध्ये मिळणं खूप क्वचितच असतं आणि शांत निसर्गमय वातावरणामध्ये अप्रतिम लोकेशनला ही जागा आहे. नक्कीच तुम्हाला आवडेल. तर मंडळी, वेळ घालवू नका, या जागेला व्हिजिट करा आणि ही जागा विकत घ्या. तर मंडळी, अशाच नवनवीन प्रॉपर्टीच्या व्हिडिओसह पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद. तर मंडळी, जे चॅनलवर नवीन असतील, व्हिडिओ बघत असतील, तर त्या लोकांनी न विसरता चॅनलसुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. तर मंडळी, तुम्हाला एक महत्त्वाचं सांगायचं विसरलं, ते म्हणजे ह्या जागेची जी किंमत आहे या ठिकाणी आम्ही 2 लाख रुपये पर गुंठा अशी ह्या जागेची किंमत सांगतो आहे. जागेच्या किमतीमध्ये नक्कीच तुम्हाला या ठिकाणी कमी जास्त करून दिलं जाणार आहे. पूर्णपणे पारदर्शक व्यवहार तुम्हाला या ठिकाणी करून दिला जाणार आहे. 2 लाख पर गुंठा आहे, पण नक्कीच किमतीमध्ये तुम्हाला या ठिकाणी जागा आवडल्यास तुम्हाला नक्कीच या ठिकाणी कमी जास्त करून दिलं जाणार आहे. तर मंडळी, नक्कीच प्लॉट व्हिजिट करा आणि बाकीच्या माहितीसाठी नक्कीच तुम्ही माझ्याशी कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअप मेसेज नक्कीच करू शकता. स्क्रीनवर दिला जो व्हॉट्सअप नंबर आहे त्या व्हॉट्सअप नंबरला हा व्हिडिओ सेंड करू शकता. Thank you.